नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत पार्लरला न जाता सुंदर आकर्षित कसं दिसावं, एकही रुपये खर्च न करता. आता तुमचे हजारो रुपये वाचतील. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, चेहरा जसा सुंदर आपल्याला पाहिजे त्याचबरोबर आपले होठ देखील सुंदर पाहिजेत. म्हणजे कसे एकदम पिंकिश लाल वगैरे. तर आपल्याला काय करायचे, कुठलंही महागडं मॉइश्चरायझर नाही घ्यायचे, जे आपल्या घरामध्ये रोज असतं ते मॉइश्चरायझर आपल्याला घ्यायचं आहे आणि जे नॅचरल आहे ती म्हणजे दुधावरची साय मी इथे घेतली आहे. बऱ्याच जणांना पार्लरमध्ये जायला जमतं, बऱ्याच गृहिणी अशा आहेत माझ्या की त्यांना पार्लरमध्ये जायला नाही जमत आणि किंवा मग आपल्या गावापासून पार्लर खूप तरी लांब आहे, एक तर जॉबमुळे वेळ नाही भेटत त्यांना, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे, त्यांनी शेवटपर्यंत नक्की पहा. साय घेतली, साय आपल्या ओठांवरती लावायची. रोज तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, काही हरकत नाही, कुठलेही साईड इफेक्ट याचे नाही आहेत. थोडी आपल्याला 2 मिनटं याची मसाज करायची आहे, 2 मिनटं 3 मिनटं तुम्ही केली तरीही चालेल. आणि मसाज करून आपल्याला ते थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे आपल्या ओठांवरती. याने काय होतं, आपल्या ओठांना नॅचरल मॉइश्चरायझर भेटतं. जसं की आपण वॅसलीन वगैरे लावतो, तो आपल्याला वॅसलीन वगैरे लावण्याची गरज इथे पडत नाही. तर बघा, मी काम करत आहे आणि ओठांना माझ्या साय पण लावली आहे. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं की वेगळा वेळ देण्याची याला गरज पडत नाही. आपल्या घरातल्या साहित्यापासून अगदी कमी वेळातसुद्धा आपण ह्या गोष्टी करू शकतो. आणि बघा, इथे मी 2 मिनटे मसाज करेल ओठांना. तर ते लावून ठेवले मी 10-15 मिनटं लावून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण ते गृहिणी सकाळी चेहरा धुवत असते, आपण फेसवॉश वापरून चेहरा धुतो, तर तसं न करता तुम्ही घरचं एक दोन चमचा दूध घ्यायचं आणि त्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे. छान अशी मसाज करायची व्यवस्थित सगळं पूर्ण आपल्या चेहऱ्यावरती आणि त्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे. सगळीकडे लावून घ्यायचं, मसाज करायची. याच्यावरचा फुल व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा तुम्ही देखील जाऊन बघू शकता. याने काय होतं, आपली त्वचा टवटवीत दिसायला लागते आणि जे काही सुरकुत्या वगैरे असतात त्या टाईट होण्यास मदत होते. म्हणजे काय, आपला चेहरा टाईट होण्यास मदत होतो. आणि इथे बघा, मी चेहरा धुवून घेतला आहे. नंतर आपल्याला फेसवॉशने चेहरा धुवायचा असतो, कारण की दुधाचा वास येतो, म्हणून आपल्याला फेसवॉशने नंतर चेहरा धुवायचा आहे. बघत असाल किती फरक जाणवत असेल तुम्हाला स्किनमध्ये माझ्या. मी रोज हे करते आणि बऱ्याच दिवसांपासून करते ही मी. तसंच त्याचबरोबर आपल्याला फेसबरोबर आपले दातसुद्धा स्वच्छ पाहिजेत. म्हणजे काय, तर आपण प्रत्येक महिन्याला ब्रश हा चेंज केला पाहिजे. ब्रश अगदी स्वस्तातले असतात, पण आपण काय करतो, इग्नोर करतो. चेहरा सुंदर असण्याबरोबर आपले दातसुद्धा सुंदर पाहिजे, पांढरे शुभ्र पाहिजेत. म्हणजे चेहरा सुंदर असून चालत नाही, म्हणून ब्रशसुद्धा आपला महिन्याला चेंज करायचा आणि 2 टाईम ब्रश करायचा आपल्याला. आणि इथे आता आपण घरीच फेशियल करू शकतो. बघा, मी टोमॅटो घेतला आहे कट करून, त्याच्यावर थोडीशी साखर टाकली आहे आणि इथे मी स्क्रब करून घेते. म्हणजे जी काही मृत त्वचा आहे माझ्या स्किनवरती ती निघेल, जी काही डेड स्किन आहे ती निघून जाईल याने आणि चेहरा माझा छान होईल. त्याचबरोबर आता इथे आपण पॅक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलं आहे दही, दह्यासोबत 1 चमचा बेसनचं घेतलं आहे आणि थोडीशी चुटकीभर मी इथे हळद घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं याला. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तो सुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक हवी असेल तर देईल, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्ही एवढं जरी केलं महिन्यातून दोनदा तरी, एकदा जरी केलं तरी काही हरकत नाही. आपण छान फ्रेश आणि टवटवीत आकर्षित दिसायला लागू. पार्लरला जाण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. इथं मी पॅक लावून घेतला आहे. पॅक आपल्याला 20 मिनटं ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर धुवायचं आहे. डायरेक्ट धुवायचं नाही, थोडंसं पाणी घ्यायचं, मसाज करायची आणि नंतर आपल्याला पॅक धुवायचा असतो. आणि इथे बघा मी चेहरा धुवून घेतलेला आहे. स्वतःला वरतून सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करतो तेवढाच आपली हेल्थसुद्धा सुंदर ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करा. म्हणजेच काय, गाजर बीटचा ज्यूस, याने काय होतं, आपल्या चेहऱ्यावरती ग्लोसुद्धा येतो आणि जे आपलं हिमोग्लोबिन असतं ते कमी झालेलं असतं ते सुद्धा वाढण्यास तुम्हाला गाजर बीटाच्या ज्यूसने तुम्हाला फायदा होतो. अगोदर तुम्हाला आवडणार नाही पण नंतर तुम्हाला आवडेल, नक्कीच प्या. म्हणजे रक्त जर कमी असेल ती सुद्धा प्रॉब्लेम आपला दूर होतो आणि चेहऱ्यावरसुद्धा ग्लो होतो. तुम्ही चेहरा माझ्या बघितले असेल चेहऱ्यावरती कसं मी तोंड नाक वाकडं केलं आहे, कारण की तुम्हाला अगोदर असंच होईल आणि नंतर तुम्हाला प्यायला आवडेल. एकदम पटापट मी पिऊन घेत असते, पटकन पिला पण जातो. रोज एक ग्लास प्यायचा म्हणजे चेहऱ्यावर ग्लोसुद्धा आपला राहतो. आणि नंतर जे काही प्रॉब्लेम्स आपले येतात, रक्त कमी वगैरे, हे प्रॉब्लेम्स येत नाही. जेव्हा काही आपल्याकडून चुका होतात मेडिसिनच्या, तेव्हा नंतर आपल्याला कळतं की अरे हां, मी तेव्हाच ह्या गोष्टी केल्या असत्या तर बरं झालं असतं, आता रक्ताची कमी मला जाणवली नसती. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या नक्की फॉलो करा. त्याचबरोबर आपले हात, आपण काम करत असतो, भांडे काळे वगैरे असतात ते घासत असतो, दिवसभर आपलं काम चालू असतं घरातलं, तर काय होतं आपले हातसुद्धा घाण होतात. जसं की पार्लरमध्ये मेनिक्युअर पेडिक्युअर करतात, त्याचे रेग्युलर पार्लरचे रेग्युलर मेनिक्युअर पेडिक्युअरचे 800 ते 900 रुपये घेतात एकाचे. हां, तर इथे आपण घरीच आता मेनिक्युअर करून घेतात ना, पेडिक्युअर पण करून घेऊयात. तर बघा काय करायचं आहे, कोमट पाणी घेतले मी जगामध्ये आणि त्यामध्ये मीठ टाकलं आहे अगोदर आणि त्याच्याचबरोबर मी शॅम्पू टाकत आहे. हा माझ्याकडे बाटलीतला शॅम्पू आहे डवचा, तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल, साधे आपले पाऊचमध्ये असतात 1-1 रुपयावर ते घेतला तरी चालेल. एक 5 ते 7 मिनिटे आपल्याला याच्यामध्ये हात बुडून ठेवायचा आहे, छान फेस करायचा त्याचा आणि हात आपल्याला बुडून ठेवायचा त्याच्यामध्ये.
अगदी सोपं आहे. सगळ्याच्याच घरामध्ये आपलं पाणी असतं, सगळ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. काय याच्यामध्ये गरज आहे ना पार्लरला जाण्याची, आणि आपले बरेचसे पैसे आपण इथे वाचवतो. आणि हे काही मेन्युक्युअर केल्यासारखंच होतं. पार्लरमध्ये काय करतात, ह्याच तर गोष्टी असतात पार्लरमध्ये करण्यासारख्या पण, आणि आपण तिथे बराचसा पैसा आपला घालवतो. हां, तिथे तुम्हाला थोड्याशा वेगळ्या स्टेप वगैरे मिळतील, पण इथे आपला एकही रुपया आपल्याला लागत नाही. छान फेस हाताला करून घ्यायचा आणि नंतर आपला जो ब्रश आहे, जो आपण यूज नाही करत, तो ब्रशाने आपल्याला काय करायचे, सगळे हात आपले घासून घ्यायचे. म्हणजे जी काही आपल्या ज्या लाईन्स असतात हातावरच्या, त्याच्यातली सगळी घाण, सगळा मळ तो निघून जाईल. नखामध्ये वगैरे असतात बघा, सगळ्यांच्याच असतं, तर व्यवस्थित सगळीकडे घासून घ्यायचं. आपल्याला पेडिक्युअरची आपल्याला गरज पडणार नाही. आणि याच्यानंतर आपल्याला आपले तळहातसुद्धा घासायचे आहेत. तसेच इथे आपलं हे मेनिक्युअर होऊन जातं. आणि याच्यानंतर धुतल्यानंतर आपल्याला एखादं मॉइश्चरायझर याला लावायचं आहे किंवा ॲलोवेरा जेल तुम्ही लावू शकता, नाहीतर मग साधं आपलं खोबरेल तेल तुम्ही लावू शकता हात पुसून झाल्यानंतर. आणि इथे बघा मी पेडिक्युअरसुद्धा करून घेतला आहे. सेम जसं मी हातांचं केलं तसंच मी पायांचंसुद्धा केलं आहे. आणि इथे बघा किती छान दिसत आहे. बघा पार्लरला आपल्याला अजिबात जाण्याची गरज नाही, किती छान असा रिझल्ट तुम्हाला इथे येतो.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज लाईक कमेंट करत जा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बऱ्याच माझ्या अशा मैत्रिणी आहेत त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात, त्या कमेंट करून सुद्धा सांगतात. तसंच तुम्हीसुद्धा कमेंट करायला सुरुवात करा आणि सबस्क्राईब माझे वाढत आहेत पण कमेंट मात्र तुम्ही करत नाही, तर कमेंट करायला विसरू नका. असे अनेक व्हिडिओ मी शेअर केले आहेत, घरच्या घरी पार्लरसारखं फेशियल कसं करायचं, ड्राय स्किनसाठी घरच्या घरी कशी काळजी घ्यायची, एकही रुपये खर्च न करता फेशियलचे आहेत, क्लीनअपचे सुद्धा व्हिडिओ आहेत, इव्हन डार्क सर्कलचे सुद्धा व्हिडिओज माझ्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. डेली रुटीनचे व्हिडिओज मी आता टाकायला सुरुवात केली आहे, त्यामध्ये पण मी स्किन केअरच्या टिप्स वगैरे तुम्हाला देत असते, ते नक्की व्हिडिओ पहा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.